शिव हरि शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा या श्रावणामध्ये तुझ्या शत्रूंचा खेळ आता संपला समज. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण स्वामी माऊलीने आता तुझ्या समोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आणला आहे. तर बाळा, काहीतरी नियोजन तुझ्यासाठी केले आहे, तेव्हा निश्चिंत राहा. या संदेशामध्ये असे काही गुप्त संकेत आहेत ज्याद्वारे तू या शत्रूंना हरवणार आहेस. तेव्हा बाळा, स्वामी आज्ञा समजून दुर्लक्ष न करता शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा. कारण बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये आता त्या अद्भुत चमत्कारांना वेळ झाली आहे, तेव्हा योग्य वेळ आली आहे. म्हणूनच भाग्यशाली बाळ आहेस, तेव्हा हा संदेश स्वीकार कर. स्वामी म्हणतात, बाळा आम्हाला माहीत आहे त्या तुझ्या मनातील वेदना, तू आजपर्यंत सहन केलेला त्रास आणि या शत्रूने तुला नको नकोसे करून सोडले आहे. खूप काही असे प्रसंग तुझ्या मनावरती झाले आहेत, खूप काही खच्चीकरण तुला करण्यात आले आहे. बाळा, प्रत्येक कार्यामध्ये या शत्रूने तुला मागे खेचण्याचा प्रयत्न केला आहे, पण बाळा, हे सर्व काही नष्ट करणारा हा दिव्य संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर बाळा, घाबरण्याची गरज नाही, चिंता करण्याची गरज नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कारण बाळा, हे सर्व काही शत्रुपीडा आता तुझ्या आयुष्यातून दूर करण्यात आली आहे. फक्त बाळा, तुझ्या स्वप्नांचा विचार कर, तुझ्या आनंदाचा विचार कर. तुला प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये कितीही विपरीत परिस्थिती असो, प्रत्येक परिस्थितीमध्ये स्वतःला कसे आनंदी ठेवता येईल याचा विचार कर. आता मनातील सर्व नकारात्मक विचार काढून सकारात्मक विचाराने दिव्य दृष्टी ठेवून सर्व काही कार्य करण्यास सुरुवात कर. कारण बाळा, आता वेळ आली आहे प्रत्येक पावलागणिक तुला तुझे कार्य सिद्ध करून दाखवण्याचे. प्रत्येक पाऊल निर्धाराने, जिद्दीने आणि निशंक मनाने उचल. कारण बाळा, तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी माऊली, या स्वामी माऊलींचे दिव्य आशीर्वाद तुझ्या पाठीशी निरंतर कार्य करत आहेत. तेव्हा बाळा, भिवू नको, चिंता करू नको, आम्ही निरंतर तुझ्या पाठीशी आहोत. स्वामी म्हणतात, वेळ आली आहे त्या स्वप्नांना उंच भरारी देण्याची वेळ आली आहे. तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा पूर्ण करण्याची. तेव्हा बाळा, आता माघार घेऊ नको, माघारी फिरू नको, खचणे सोडून दे. मला माहीत आहे तुझे मन खूप आतून तुटलेले आहे, दुःखी आहे, पण बाळा, या सर्वांमधून तुला बाहेर पडावेच लागेल. कारण किती दिवस त्याच त्याच भूतकाळातील कटू आठवणींना कवटाळून बसणार आहेस. कधी ना कधी तुला तुझे आयुष्य सुंदर बनवावेच लागेल. कारण बाळा, तुझ्या शत्रूंना हेच तर हवे असते की तू निरंतर दुःखी राहावे. तुझ्या आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट तुझ्या मनासारखी घडू नये. तू प्रत्येक कार्यामध्ये मागे राहावा. तू प्रत्येक कार्यामध्ये हार मानून स्वतःला दोष देत राहावे. आणि हेच तर तुझ्या शत्रूंना हवे असते. आणि बाळा, हेच तर तू करत आहेस. म्हणूनच हे सर्व काही मनातील नकारात्मक विचार सोडून दे. या शत्रूंचा विचार या क्षणापासून सोडून दे आणि तुला जे काही प्राप्त करायचे आहे त्यासाठी निरंतर प्रयत्न कर, कष्ट कर, कष्टाची जोड दे आणि मग पहा, प्रयत्नांती परमेश्वर तुझ्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. हो बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या हातून काहीतरी उत्तम कार्य घडते तेव्हा असे समजून जा की परमेश्वराची साथ तुम्हाला निरंतर आहे. परमेश्वराचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी खंबीर उभे आहेत. बाळा, आम्हाला माहीत आहे तुझी सहनशीलता संपली आहे, पण तुला माहीत नाही ज्या क्षणाला तुझी सहनशीलता संपली आहे तेव्हापासून या स्वामी माऊलींचा खेळ सुरू झाला आहे. आता कोणत्याही लोकांसमोर तुला लाचार होण्याची गरज नाही, गुडघे टेकण्याची गरज नाही, कारण हे शत्रू तुला खूप काही त्रास देऊन आता या लोकांना पश्चाताप होत आहे. आता हेच लोक तुझ्यासमोर गुडघे टेकून तुझी माफी मागणार आहेत. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण प्रत्येक वाईट गोष्टींचा अंत हा होणारच हे त्यांना माहीत आहे. म्हणूनच सर्व गोष्टींचा अंत, सर्व वाईट कर्मांचे खेळ त्यांच्यासमोर आता उलट फिरत चालले आहेत. तेव्हा बाळा, खूप काही त्रास त्यांच्यासमोर त्यांना होत आहे. तेव्हा तू निश्चिंत राहा, तुला या लोकांची चिंता करण्याची गरज नाही. कारण बाळा, चिंता तुम्हाला फक्त आतून पोखरून राहते आणि सर्व काही तुमच्या आयुष्यातील हिरावून घेते. म्हणूनच सर्व कटू आठवणी मनातील काढून टाका आणि या क्षणापासून हा संदेश तुमच्यासमोर आला आहे तर असे समजून जा की तुमचे जीवन बदलवणारा हा दिव्य संदेश स्वामी माऊलीने तुमच्यासाठीच पाठवला आहे.
तुमचीच या संदेशासाठी निवड केली आहे. तेव्हा बाळा, हा दिव्य आणि पवित्र संदेश, हे सुंदर मार्गदर्शन दुर्लक्ष करू नको, शेवटपर्यंत ऐक. स्वामी माऊली तुमचे कल्याण आता करण्यासाठीच आले आहेत. स्वामी भक्तांनो, तुम्हीही दुर्लक्ष न करता हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलीच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील, तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होणारच. स्वामी म्हणतात, बाळा, आता अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे, तेव्हा निश्चिंत राहा, कारण हा सुवर्णकाळ तुझ्यासाठी खूप मोठी संधी घेऊन आला आहे. तेव्हा बाळा, सज्ज हो, तयार हो ह्या संधीचे सोने करण्यासाठी. आता माघार घेऊ नको, खचून जाऊ नको. आता या क्षणापासून तुझ्या डोळ्यातील अश्रू बंद कर आणि तुझ्या शत्रूंना दाखवून दे की तुझ्या पाठीशी स्वामी माऊली जर निरंतर उभी आहे. स्वामी माऊलींचे नामस्मरण तुझ्या मुखाशी आहे. आमची निरपेक्ष भक्ती तू आणि तुझे कुटुंब करत आहे. तर बाळा, तुझ्यासमोर, तुझ्या सभोवताली आमचे शक्तीचे सुरक्षा कवच तयार झाले आहे. तेव्हा बाळा, आता तुला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. आता वेळ आली आहे अद्भुत चमत्कारांची, जो तुझ्या आयुष्यामध्ये घडणार आहे आणि हे तुझे शत्रू पाहत बसणार आहेत. हो बाळा, कारण आजपर्यंत जे काही तू साध्य केले नाही, जे काही तुला इच्छित प्राप्त झाले नाही, आता ती योग्य वेळ आली आहे. असे समज की हा संदेश याच कारणासाठी तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, संदेश नाकारू नको. शांत मनाने शेवटपर्यंत हा पवित्र संदेश ऐकून तर पहा, कारण बाळा, तुझे जीवन बदलणार आहे. तुझ्या जीवनामध्ये एक सुंदर वळण असे येणार आहे, ज्या वळणामध्ये तुला खूप काही अशा दिशा मिळणार आहेत, असे दरवाजे उघडले जाणार आहेत ज्याची तू खूप दिवसांपासून वाट पाहत आहेस. हो बाळा, खूप मोठी इच्छा पूर्ण होणारा क्षण तुझ्या समोर आला आहे. या 24 तासामध्ये खूप मोठी इच्छा आणि खूप मोठा आनंद तुला प्राप्त होणार आहे. तेव्हा बाळा, आता वाट कशाची पाहतो? जर मनामध्ये काही ठाणले आहेस, मनामध्ये काही इच्छा व्यक्त केली आहेस, मनामध्ये काही उच्च कार्य करण्याचे जर योजिले आहेस, तर बाळा थांबू नको. निशंक मनाने प्रत्येक पाऊल पुढे टाकत राहा, कारण प्रत्येक पावलागणिक ही स्वामी आई तुझ्या सोबत आहे. माझे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठीच आहेत. तेव्हा बाळा, थांबू नको, सदैव निरंतर चालत राहा, कारण तुझे यश तुझी वाट पाहत आहे. आता मनातील सर्व काही विचार सोडून दे, कारण ज्यांनी तुझे वाईट केले आहे ते तुझ्या पायाशी येणार आहेत. तेव्हा बाळा, चिंता सोड, कारण हा पवित्र श्रावण महिना तुझ्यासाठी खूप काही घेऊन येणार आहे. खूप काही शुभ संकेत, खूप काही आनंदाची बातमी या महिन्यामध्ये तुला मिळणार आहेत. तेव्हा बाळा, हे सर्व काही घेण्यासाठी आनंदाने सज्ज हो आणि मग पहा तुझ्या आयुष्यामध्ये किती चमत्कार घडणार आहेत ते. फक्त बाळा, जोपर्यंत काही गोष्टी तुमच्या मनासारख्या होत नाहीत तोपर्यंत तुमच्या मनातील संयम आणि तुमचा आत्मविश्वास कधीही ढळू देऊ नका, कारण चमत्कार घडणार आहेत, पण काही योग्य वेळ यावी लागते. हो बाळा, आता ती योग्य वेळ तुझ्याजवळ आलीच आहे. फक्त शांत राहा. आता हे अश्रू थांबव, कारण बाळा, तुझ्या डोळ्यामधून अश्रू काढणाऱ्यावरती जो काही तुझ्यावरती अन्याय झाला आहे, आता त्या सर्वांचा न्याय देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्यासमोर आली आहे. बाळा, तू जे काही कार्य करणार आहेस त्यामध्ये तुला उत्तम यश प्राप्त होणार आहे. आता खूप मोठी उंची तू प्राप्त करणार आहेस. बाळा, तुझ्या मनामध्ये जर आमच्यासाठी श्रद्धा आहे, निरपेक्ष भक्ती आहे, निरंतर नामस्मरण आहे, तर बाळा घाबरण्याची गरज नाही. या संदेशानंतर तुझे जीवन खूप बदलणार आहे आणि हा बदल खूप दिव्य असेल. बाळा, तुझ्यासमोर जी काही संधी आलेली आहे बाळा, ती तुला पुन्हा मिळणार नाही, कारण जे काही करशील त्याचे सोने होईल असा सुवर्णकाळ तुझ्यासमोर आला आहे. ज्या क्षणी हा संदेश ऐकशील त्या क्षणापासून चिंतामुक्त होणार आहेस, पनवतीमुक्त होणार आहेस. म्हणूनच दुर्लक्ष करू नको बाळा. हा संदेश तुझे पूर्ण आयुष्य बदलण्यासाठीच तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा चमत्कार होताना, चमत्कारिक संदेश स्वीकार करताना तुझ्या मनाला खूप आनंद होणार आहे. तुझ्या प्रत्येक अश्रूंचा न्याय करण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्यासमोर हा दिव्य संदेश घेऊन आली आहे. बाळा, आजपर्यंत जे काही कमवले आहेस ते दुप्पट मिळणारा हा काळ, ही वेळ आणि हा वर्तमान काळ तुझ्यासमोर उभा आहे. तेव्हा बाळा, विलंब न करता या संधीचे सोने करायला घे. स्वामी म्हणतात, जेव्हा जेव्हा तुमच्या मनामध्ये काही शंका असतात त्या क्षणी सर्व शंका मनातील काढून सकारात्मक विचाराने प्रत्येक कार्य करण्यास सुरुवात करा. प्रत्येक वेळी आपल्या मनाला सांगा की मी यशस्वी होणार आहे, मला या कार्यामधून कोणीही मागे खेचू शकत नाही, कारण माझी स्वामी आई निरंतर माझ्या पाठीशी आहे.
बाळा, हाच तुझा विश्वास तू सर्व काही गमावलेले तुला परत मिळवून देणार आहे. तुझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. स्वामी म्हणतात, खूप काही संकटे तुझ्यावरती आली आहेत, खूप काही तू गमावले आहेस, तुझ्या कुटुंबाने खूप काही त्रास वेदना सहन केल्या आहेत. पण बाळा, आता या क्षणापासून सुखाची सुरुवात होणार आहे. ज्यांनी दुःख दिले त्यांना ते परत मिळणार आहे. ज्यांनी अश्रू दिले त्यांना तेच अश्रू दुप्पट मिळणार आहेत. ज्यांनी प्रत्येक कार्यामध्ये तुला मागे खेचण्याचा प्रयत्न केला आहे ते कोणत्याही कार्यामध्ये कधीही यशस्वी होणार नाहीत. कारण बाळा, त्यांना अजूनही जाणीव नाही की जो दुसऱ्यांचे वाईट करतो, जो दुसऱ्यांचे वाईट चिंततो, त्याच्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही गोष्टी चांगल्या घडणारच नाहीत. कारण बाळा, तुझ्या दुःखांना, तुझ्या अश्रूंना जे लोक कारणीभूत आहेत, सर्व काही त्यांच्या कर्माचा हिसाब तुझ्या समोरच होणार आहे. या 24 तासामध्ये तुझे नशीब बदलणार आहेत आणि ते लोक तुझे बदललेले नशीब पाहून पश्चाताप करणार आहेत. हो बाळा, विश्वास ठेव, हे सर्व काही आता घडण्यासाठी ही योग्य वेळ आली आहे. जर सर्व संकटापासून तुला मुक्ती हवी आहे तर हा संदेश दुर्लक्ष करू नको. वेळ जाण्याआधी हे सर्व काही ऐकून घे आणि मग पहा होणारा अद्भुत चमत्कार. मग पहा तुझ्या आयुष्यामध्ये येणारा आनंद निरंतर असेल. हो बाळा, जे काही तुझ्या आयुष्यामध्ये आता अद्भुत घडणार आहे ते तुझे शत्रू देखील रोखू शकत नाही. कोणताही काळ, वाईट काळ रोखू शकत नाही. कितीही वाईट बिकट परिस्थिती येवो ती सुद्धा रोखू शकत नाही. कारण बाळा, या सर्वांना आता तुझ्या आयुष्यामधून नष्ट करण्यात आले आहे. तेव्हा बाळा, तुझ्या शत्रूंना हरवणारा हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. हा संदेश ऐकल्यानंतर तुझे नशीब या क्षणापासून बदलणार आहे. विश्वास ठेव, सत्य ऐकत आहेस, दुर्लक्ष करू नको. तुझ्या दुःखाचे, तुझ्या अश्रूचे उत्तर तुला या 24 तासामध्ये तुझ्या समोरच मिळणार आहे. तेव्हा बाळा, शांत राहा, सुखी राहा. आता भाग्य बदलणार आहे, कारण स्वामी आज्ञा झाली आहे. तेव्हा तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही अद्भुत घडणार आहे. खूप काही तुझ्यासोबत असे काहीतरी खास घडणार आहे. तेव्हा बाळा, हे सर्व अनुभव घेण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐक. सर्व स्वप्न पूर्ण होणारा हा दिव्य संदेश दुर्लक्ष करून पुढे जाऊ नको. मनातील इच्छा पूर्ण करणारा हा सुंदर संदेश दुर्लक्ष करून पुढे जाऊ नको. सुखी राहा, शांत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.